जलद प्रवासासाठी रिंग रोडची आवश्यकता लक्षात घेऊन एमएमआरडीए ने डीपीआर बनवावेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ परिसर, कळंबोली, तळोजा, डोंबिवली, कल्याण शहर आणि भिवंडी, ठाणे या शहरांमधील जलद प्रवासासाठी रिंग रोडची आवश्यकता लक्षात घेऊन एमएमआरडीए ला डीपीआर तयार करण्याचे आदेश देण्यात येतील, असे प्रतिपादन राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज कल्याण येथे केले. कल्याण डोंबिवली महानगरपालिका आणि smart Kalyan Dombivli development corporation limited यांच्या संयुक्त विद्यमाने कल्याण येथील आचार्य अत्रे रंगमंदिर या ठिकाणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते विविध प्रकल्पांचे लोकार्पण आणि ऑनलाईन भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. त्यावेळी ते बोलत होते. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते दीप प्रज्वलनाने कार्यक्रमाचा शुभारंभ झाला झाला.
जास्ती काही नाही, एका तीन चार ठिकाणची मॅनपॉवर एकत्र करायची, मशिनरी एकत्र करायची आणि अगदी साफ स्वच्छ रस्ते झाडून मारण्यापासून त्याचं माती ब्रश मारून त्याची माती काढणे आणि पाण्याने धुणे आणि फुटपाथ असेल, बाजूचे गटर असतील, पब्लिक टॉयलेट असतील, पब्लिक टॉयलेट देखील एकदा स्वच्छ करून चालत नाही, त्याला एक एजन्सी आपण नेमू, आउटसोर्स करा, किंबहुना जे काही करायचं, कारण दिवसातून 4-5 वेळा हे पब्लिक टॉयलेट साफ झाले पाहिजे.
यावेळी दिलीप कपोते बहुमजली वाहनतळ, पात्र प्रकल्प बाधितांना सदनिका वितरण, अग्निशमन केंद्र मुख्यालय आधारवाडी आणि प्रभाग क्षेत्र कार्यालय, अमृत 2.0 अंतर्गत गौरीपाडा येथे 95 लिमिटेड क्षमतेचे जलशुद्धीकरण केंद्र, पाणीपुरवठा वितरण व्यवस्थेतील नवीन जलकुंभ बांधणे या कामांचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते ऑनलाईन पद्धतीने लोकार्पण आणि भूमिपूजन संपन्न झाले.
कारण शेवटी हे पब्लिकसाठी ज्या काही सोयीसुविधा महापालिकेला देणं बंधनकारक आहे, आपल्याला आपली जबाबदारी आहे ती आपण पार पाडली पाहिजे आणि स्वच्छतेला आपण जास्त महत्त्व द्या.
त्याचबरोबर सिटी पार्क आणि राष्ट्रीय स्वच्छ हवा प्रकल्प अंतर्गत प्राप्ती बसेसचे मुख्यमंत्री शिंदे यांच्या हस्ते प्रत्यक्षात लोकार्पण करण्यात आले.
मला सांगायला इथं अभिमान वाटतो की यावर्षी जो देशामध्ये ज्या राज्यांना स्वच्छता पुरस्कार मिळाला तो आपल्या महाराष्ट्राला मिळालेला आहे.
कल्याण शहराला मोठा इतिहास आहे.
स्वच्छ सुंदर शहर कुणाचं आहे?
कल्याण पश्चिममध्ये उल्हासनगरसारखे हॉस्पिटल उभे करावे.
आणि म्हणून आज आपण पाहतो की वॉल पेंटिंग, जिथे घाण लोक जिथे कचरा आहे तिथे टाकतातच, म्हणून कचऱ्याचे ठिकाण आपण घालवली पाहिजे.
सिटी पार्क उभे राहिले आहे. यामुळे नागरिकांना विरंगुळ्यासाठी एक उत्तम साधन मिळाले आहे.
आणि म्हणून स्वच्छतेकडे जास्त आपण महत्त्व द्या. मी स्वच्छतेकडे जास्त महत्त्व देण्याचं कारण एवढ्यासाठी सांगतो की तिथूनच रोगाची उत्पत्ती होते आणि म्हणून तिथेच आपण जर मोठ्या प्रमाणावर हे सगळं स्वच्छता, रंगरंगोटी, फॉरेस्ट, अर्बन फॉरेस्ट म्हणजे काय, लोक बोलले अरे काय अर्बनमध्ये काय जंगल, आपण मोठ्या प्रमाणावर झाडं लावली तर आज ठाण्यामध्ये देखील अर्बन जिथे आपल्याला जागा आहे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात झाडांची लागवड केली पाहिजे, जेणेकरून त्यांचं आरोग्य चांगलं राहील.
शहरासाठी आवश्यक चांगल्या पर्यावरणाकरिता नवनवीन उपक्रम राबविले पाहिजेत. मुंबईप्रमाणेच कल्याण डोंबिवलीमध्येही डीप क्लिनिंग अभियान सुरू करावे. यामुळे प्रदूषण नियंत्रणास मदत होईल. कल्याण डोंबिवली शहरांना स्मार्ट सिटी करण्यासाठी आवश्यक लागेल तेवढा निधी पुरविण्यात येईल, अशी ग्वाही मुख्यमंत्री शिंदे यांनी यावेळी दिली.
आज एक मोठं सिटी पार्क आपण सुरू केलेलं आहे, फार लोकांना त्याचा फायदा होईल.
यावेळी केंद्रीय पंचायत राज राज्यमंत्री कपिल पाटील हे मनोगत व्यक्त करताना म्हणाले की, स्मार्ट शहराची संकल्पना प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी सुरू केली आणि त्यात कल्याण डोंबिवली महानगरपालिकांचा समावेश करण्यात आला आहे, याचा विशेष अभिमान आहे.
इलेक्ट्रिक बसचं लोकार्पण झालं, कैलासवासी दिलीप कपोते वाहनतळ मोठं मल्टी लेवलचं वाहनतळ एवढं मोठं छान सुंदर झालेलं आहे. आणि म्हणून या सगळ्या बरं बाकी पण भूमिपूजन हे सगळी झाली, पाण्याच्या योजना, अग्निशमन.